नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी. आपण आज बघणार आहोत की महाराष्ट्र भूगोलामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे आले, त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ पोहोचवा. ओके, तर महाराष्ट्र भूगोलामध्ये बघूया की कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न. ओके, तर पहिला प्रश्न आपल्या समोर आहे की महाराष्ट्राची सीमा एकूण सहा राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या राज्यामध्ये समावेश होत नाही? मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश. सांगा बरं काय उत्तर येईल याचं? आन्सर येईल. ठीक आहे, तर लक्ष द्या, महाराष्ट्राची सीमा एकूण सहा राज्यांना आहे, यापैकी कोणत्या राज्याची सीमा नाही आहे? तर आंध्र प्रदेश. ठीक आहे, आंध्र प्रदेश हे जे काय राज्य आहे या राज्याची सीमा आता आंध्र प्रदेश लागलेली नाही. तर कोणतं राज्य आहे? मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगणा या तीन राज्यांची सीमा महाराष्ट्राला लागून आहे, बरोबर, या ऑप्शन पैकी. आता बघूया कोणकोणते राज्य आहेत खरं तर. तर लक्ष द्या, या महाराष्ट्राला गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, गोवा. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा या राज्यांच्या ज्या काही सीमा आहेत त्या सहा राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. बघा, हा पेन चेंज. पुढचा प्रश्न घेऊ आपण. महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? गडचिरोली, गोंदिया, सिरोंचा की भामरागड? सांगा बरं. प्रश्न आहे की महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? गडचिरोली, गोंदिया, सिरोंचा की भामरागड? तालुका विचारलाय त्यांनी, जिल्हा नाही विचारलाय. मी जिल्ह्याचं उत्तर देत आहे. जिल्हा गडचिरोली नाही, तालुका गडचिरोली नाही. सांगा काय उत्तर येईल याचं?
बरोबर, लक्ष द्या, भामरागड हा जो काही तालुका आहे हा सर्वात पूर्वेकडील तालुका आहे. हे प्रश्न नीट वाचा, काय जिल्हा नाही विचारलाय, काय विचारलंय, तालुका विचारलाय. आणि याच्यातला भामरागड हा जो काही तालुका आहे हा सर्वात पूर्वेकडील तालुका आहे महाराष्ट्रातील. पुढचा प्रश्न घेऊ. पालघर जिल्ह्याला यापैकी गुजरात राज्याच्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत? बरोबर, सुरत, बलसाड, अहमदाबाद की वडोदरा? त्यांनी विचारलंय की जे काही पालघर राज्य आहे, जिल्हा आहे, त्याच्या गुजरात राज्याच्या कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या पालघरला, कारण की हा प्रश्न पालघरला आला होता, बरोबर, त्यामुळे प्रश्न त्यांनी विचारलाय, अमरावतीला पण आलाय. काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, वलसाड व बलसाड हा जो काही जिल्हा आहे, हा जो काही तालुका आहे तो गुजरात राज्याला लागून आहे. हे बलसाड नावाचा तालुका आहे, कोणाला लागलेला आहे? गुजरातला लागलेला आहे. पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा अमरावती जिल्ह्याला लागून नाही? असा प्रश्न आहे. अकोला, चंद्रपूर, यवतमाळ की वर्धा? अकोला, चंद्रपूर, यवतमाळ की वर्धा? आन्सर येईल याचं? बरोबर आहे, याचं उत्तर काय येईल? तर चंद्र नाही नाही चंद्रपूर, यवतमाळ पण लागलाय का? सांगा बरं, यवतमाळ लागलाय का नाही? अमरावतीला यवतमाळ लागलाय का हे सांगा. हे बरोबर आहे. तर याचं उत्तर काय येईल? चंद्रपूर. बऱ्याच जणांना असं वाटतं यवतमाळ असेल म्हणून विचारलं की यवतमाळ आहे की नाही, बरोबर आहे. तर याचं उत्तर काय येईल? चंद्रपूर. हे चंद्रपूर जिल्हा अमरावतीला लागलेला नाही, अकोला लागलाय, यवतमाळ लागलाय, वर्धा पण लागलाय. बरोबर आहे, चंद्रपूर जिल्हा नाही लागत अमरावतीला. पुढचा प्रश्न घेऊ. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? पहिला, दुसरा, चौथा की तिसरा? ठीक आहे, अहिल्यानगरला आलाय हा पोलीसला दोन हजार तेवीस. काय उत्तर येईल याचं? क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रात देशात कितवा क्रमांक लागतो महाराष्ट्राचा? बरोबर आहे, कितवा क्रमांक लागतो? तिसरा क्रमांक लागतो, म्हणजेच ऑप्शन चौथा आहे. ठीक आहे, आता एक गोष्ट लक्षात घ्या, क्षेत्रफळाने सर्वाधिक कोणता क्रमांक लागतो? राजस्थान, राजस्थान नंतर मध्य प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्र, त्यानंतर उत्तर प्रदेश, त्यानंतर गुजरात.
तर ह्या चार राज्यांचा क्रमांक लागतो सुरुवातीला. ठीक आहे. आणि सर्वात शेवटी जर बघितलं, सर्वात शेवटी तर गोवा, सिक्कीम, त्रिपुरा, नागालँड, मिझोराम. सर्वात शेवटी हे तीन राज्य आहेत आणि हे ते तीन राज्य लक्षात ठेवायचे, मी नात्रा म्हणून मिझोराम, त्यानंतर नागालँड, त्यानंतर त्रिपुरा, बरोबर. मग सिक्कीम, गोवा. क्षेत्रफळ किती महाराष्ट्राचं? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर, बरोबर. महाराष्ट्राने भारताच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापला आहे. महाराष्ट्राने एकूण पूर्ण भारताचा जो काही भाग आहे त्याच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग भारताने महाराष्ट्राने व्यापलेला आहे. ठीक आहे. महाराष्ट्र हा लोकसंख्येच्या बाबतीत दुसरा क्रमांक आहे. ठीक आहे, इथे कन्फ्युजन नाही करायचे, क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा आहे, लोकसंख्येच्या बाबतीत मात्र दुसरा क्रमांक. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागत नाही? मध्य प्रदेश, गुजरात, बिहार की गोवा? ठीक आहे, नागपूर शहर पोलीसला हा प्रश्न आलेला आहे दोन हजार तेवीसला. काय उत्तर येईल याचं? कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागत नाही? बरोबर आहे, काय उत्तर येईल याचं? बिहार जे काय राज्य आहे, बिहार राज्याची सीमा महाराष्ट्राला लागलेली नाही, बरोबर. मध्य प्रदेश लागलाय, गुजरात लागलाय, गोवा पण लागलाय. आता सर्वाधिक कोणती कोणत्या राज्याची सीमा आहे सर्वाधिक? मध्य प्रदेशाची सर्वाधिक मध्य प्रदेश लागलाय. अजून कोणकोणते राज्य लागले महाराष्ट्राला? गुजरात, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि एक केंद्रशासित प्रदेश लागलाय, त्याचं काय नाव आहे? दादरा नगर हवेली, दमन व दीव. याच्यापैकी दादरा नगर हवेली महाराष्ट्राला लागून आहे आणि दमन आणि दीव गुजरातमध्ये आहे. पुढचा प्रश्न बघू. ठाणे जिल्ह्याची निर्मिती होऊन पालघर जिल्हा केव्हा स्थापन झाला? दोन हजार बारा, दोन हजार तेरा, दोन हजार चौदा की दोन हजार पंधरा? तर ठाणे जिल्ह्याची निर्मिती होऊन पालघर केव्हा निर्माण झाला?
बरं आन्सर बरोबर आहे. दोन हजार चौदा साली हे पालघर जिल्हा केव्हा निर्माण झालेला आहे? दोन हजार चौदा साली. आता पालघर सोबतच तेलंगणा देखील निर्माण झाला दोन हजार चौदा साली. तर या गोष्टी लक्षात ठेवा. बरोबर. तारीख काय होती याची? एक ऑगस्ट दोन हजार चौदा. एक ऑगस्ट दोन हजार चौदा साली पालघर जिल्हा निर्माण. पुढचा प्रश्न बघू. कोल्हापूर जिल्ह्यास लागून कोणत्या राज्याची सीमा आहे? आंध्र प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड की मध्य प्रदेश? सांगा बरं. कोल्हापूर पोलीसला आलाय. Good afternoon. काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, कर्नाटकची सीमा. ठीक आहे, कोल्हापूरला कोणत्या राज्याची सीमा आहे? कर्नाटकची सीमा. आपण काही राज्य आणि जिल्हे बघू ज्यांच्या सीमा लागल्या. तर आता पालघरला गुजरात लागले, नाशिक, नाशिकला कोणता जिल्हा लागलाय? राज्य लागले गुजरात. नंतर धुळे गुजरात, मध्य प्रदेश. नंतर नंदुरबार गुजरात, मध्य प्रदेश. बरोबर. आता इथून पुढचे सगळे जिल्हे फक्त मध्य प्रदेशला लागलेले आहेत. जळगाव मध्य प्रदेश, बरोबर. त्यानंतर बुलढाणा, त्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, हे सगळे कोणाला लागलेत? हे सगळे लागलेत मध्य प्रदेशला. बरोबर. त्याच्यानंतर हा जो काय गोंदिया आहे, गोंदिया आणि छत्तीसगड, सॉरी गोंदिया आणि गडचिरोली कोणाला लागले? छत्तीसगड. त्याच्यानंतर <clears throat> Gadchiroli हा कोणाला लागलाय? छत्तीसगड आणि तेलंगणा, बरोबर. ओके. त्याच्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड हे देखील कोणाला लागले? तेलंगणाला. कोणाला लागलंय? तेलंगणाला. त्याचबरोबर नांदेड हा जिल्हा तेलंगणाला पण लागलाय आणि कर्नाटकला पण लागलाय. ओके. त्याचबरोबर बाकीचे पण बघू आपण. जसं आता वाशिम, सॉरी वाशिम नाही, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हे सगळे कोणाला लागले? कर्नाटकला. आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्ग हा फक्त कोणाला लागलाय? अजून गोव्याला. ते गोव्याला फक्त एकच लागलाय, तो म्हणजे सिंधुदुर्ग. हे सगळे जिल्हे परीक्षेला विचारतात, लक्षात ठेवा. हे समजलं का? पुढचा प्रश्न घेऊ आपण. परभणी जिल्ह्यात किती तालुके आहेत? आठ, नऊ, सहा की सात? काय उत्तर येईल याचं? सांगायचं उत्तर काय येईल? परभणी जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? काय आन्सर येईल याचं? हा, लक्षात द्या, याचं उत्तर काय येईल? एकूण सहा तालुके. हे परभणी जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? एकूण सहा तालुके. पुढचा प्रश्न घेऊ. महाराष्ट्राचे भौगोलिक क्षेत्रफळ चौरस किलोमीटर असून भारताच्या डॅश डॅश टक्के आहे. म्हणजे किती चौरस किलोमीटर आहे आणि किती टक्के आहे सांगा बरं. तीन लाख सात हजार सातशे तेरा नऊ पॉईंट छत्तीस, तीन लाख सदुसष्ट हजार तेरा आठ पॉईंट छत्तीस, तीन लाख पाच हजार सहाशे बारा नऊ पॉईंट छत्तीस, तीन लाख पाच हजार सातशे दहा सात पॉईंट शहाण्णव. काय उत्तर येईल याचं?
हे बरोबर, याचं उत्तर काय येईल? तीन लाख सात हजार सातशे तेरा आणि नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापलेला आहे. महाराष्ट्राचं हे क्षेत्रफळ झालं. कितवा क्रमांक आहे महाराष्ट्राचा? तिसरा क्रमांक क्षेत्रफळामध्ये. आता महाराष्ट्राचा अक्षवृत्त पण लक्षात घ्यायचं सोबत, अक्षवृत्त आणि रेखावृत्त. अक्षवृत्त काय महाराष्ट्राचं? पंधरा डिग्री ते बावीस डिग्री उत्तर अक्षांश. रेखावृत्त काय? बहात्तर डिग्री ते ऐंशी डिग्री पूर्व रेखांश. ओके, पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भात येत नाही? भंडारा, नागपूर, गोंदिया, छत्रपती संभाजीनगर. काय उत्तर येईल याचं? ठीक आहे, फॉन्ट थोडा लहान झालेला आहे, आपण नेक्स्ट टाइम मोठा फॉन्ट घेऊ. पुढचा प्रश्न, बरं याचं उत्तर द्या आधी. कशामध्ये नऊ आहेत? काय झालं असेल? अच्छा, परभणीमध्ये नऊ तालुके असं म्हणताय का? ठीक आहे, एकदा कन्फर्म करून बघूया. हा, तर याचं उत्तर काय? खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भात येत नाही? छत्रपती संभाजीनगर. हे कोणता येत नाही? संभाजीनगर, बरोबर. ठीक आहे, असेल नऊ तालुके, आपण बघूया पुढच्या वेळी. आता याचं उत्तर काय येईल? संभाजीनगर हा तालुका सॉरी हा जिल्हा विदर्भात येत नाही. ठीक आहे, भंडारा आहे, नागपूर आहे आणि गोंदिया आहे. हे समजलं का? पुढचा प्रश्न घेऊ आपण. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर या शहराचे पूर्वीचे नाव काय होते? रहिमतपूर, दिनाचरपूर, मदिनापूर की एलिचपूर? अचलपूरचे काय नाव होते? सांगा काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, अचलपूरचे काय नाव होते आधी? रहिमतपूर. अमरावतीमधील अचलपूरच्या आधी नाव काय होते? रहिमतपूर. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. कोणत्या रोजी परभणी जिल्ह्याचे विभाजन करण्यात हिंग येऊन हिंगोली जिल्हा नवीन निर्माण केला गेला? एक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एक मे दोन हजार, एक मे एकोणीसशे नव्याण्णव की एक मे एकोणीसशे सत्त्याण्णव? काय आन्सर येईल याचं?
ते बरोबर आहे. एक मे एकोणावीसशे नव्याण्णवला परभणी जिल्ह्याचं विभाजन होऊन हिंगोली नियम. पुढचा प्रश्न बघू. महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्र किनारा आहे? चारशे वीस, सातशे वीस, आठशे तीस, सहाशे वीस. सांगा बरं. मुंबई कारागृहाला आलंय आणि पालघरला आलंय. बरोबर आहे. काय उत्तर येईल याचा? सध्या जेव्हा प्रश्न बनवला त्यावेळेस त्याचं उत्तर काय होतं? सातशे वीस. ओके. आता सध्या आठशे सदुसष्ट आहे, काही ठिकाणी सत्याहत्तर आहे, पण सध्या याचं उत्तर काय येईल याच्यामध्ये? सातशे वीस. पुढचा प्रश्न, कोणता किल्ला पुणे जिल्ह्यात नाही? पुरंदर किल्ला, लोहगड, प्रतापगड की शिवनेरी? कोणता जिल्हा पुण्यात नाही? बरोबर, याचं उत्तर काय येईल? प्रतापगड नाही, बरोबर का नाही? बाकीचे सगळे किल्ले कुठे आहेत? पुण्यामध्ये आहेत. प्रतापगड कुठे आहे? साताऱ्यामध्ये. पुढचा प्रश्न घेऊ. भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? पाथर्डी, आष्टी, जामखेड, बीड. अहिल्यानगरला आलंय. भगवानगड हा कुठे आहे बरं? काय आन्सर येईल याचं? भगवानगड हा तालुका, सॉरी भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? पाथर्डी हे सगळे बीडमधले तालुके, हे बीडमधले. पाथर्डी असेल, जामखेड असेल, हे सगळे बीडमधले तालुके आहेत. आता याच्यापैकी याचं उत्तर काय येईल? लक्षात घ्या, याचं उत्तर काय येईल? जामखेडमध्ये. हे भगवानगड तालुका कुठे आहे? जामखेड. पुढचा प्रश्न घेऊ. महाराष्ट्रातील सर्वात लांब समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला आहे? पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी. उत्तर काय येईल? रत्नागिरीला. ठीक आहे, सर्वाधिक समुद्र किनारा लागलेला आहे. पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी कोणता समुद्र किनारा रायगड जिल्ह्यात आहे? हा नाशिकला पण आहे. खालीलपैकी कोणता समुद्र किनारा रायगडमध्ये आहे? आक्षी, हरणे, वरसोली की आरावी? काय उत्तर येईल याचं?
याचं उत्तर काय येईल? हरणे समुद्र किनारा. हरणे हा रायगड जिल्ह्यात नाही. ठीक आहे, हा रायगडचा जिल्हा विशेष प्रश्न आहे. पुढचा प्रश्न घेऊ. महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहे? सहा, आठ, सात, आठ आहे. ऑप्शन चुकलंय, सांगा. सहा, आठ, सात पैकी काय उत्तर येईल? बरोबर, याचं उत्तर काय येईल? एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत महाराष्ट्र. ओके, पुढचा प्रश्न घेऊ. महाराष्ट्रामध्ये किती तालुके आहेत? दोनशे चौतीस, तीनशे अठ्ठावन्न, तीनशे सत्तावन्न की तीनशे अठ्ठ्याहत्तर? तालुके किती बरं? हा थोडा नेटचा इश्यू आहे इथे आजच्या दिवस. ओके, काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे. एकूण सध्या तालुके किती आहे? तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत महाराष्ट्रामध्ये. किती तालुके एकूण? तीनशे अठ्ठावन्न तालुके. तर अशा प्रकारे आपण वीस प्रश्नांचं विश्लेषण आपण आज केलेलं आहे आणि अशाच प्रकारे आपण विश्लेषण रोज करत असतो. ओके, तर थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.